हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
नमस्कार भाऊ बहिणी.
तर भाऊ बहिणीनं कालच फक्त एक व्हिडिओ टाकला होता, परत काही व्हिडिओ नाही तर टाकलं, कारण की काय झालं, काल गेलो शॉपिंग करायला. शॉपिंग जे करायला गेलो ते चांगले आमची शॉपिंगच बाहेर निघाली. काय सांगायचं तुम्हाला, मैदाळा पाऊस, बेमाप पाऊस. आणि तुम्हाला सांगते, राजूने त्याची गाडी घेतलेली, मी माझी स्कूटी घेतली होती. पावसात नुसतं धपाधप धपाधप तोंडावं लागायचं.
हम्म.
आता सध्या नवीन नवीनच भाऊ बहिणीनं गाडी चालवायला शिकली. मग पण म्हणलं की चला काय होईल ते होईल म्हणलं, एकदा जेव्हा उदार झालं की हे करायचं नाही, भ्यायचं नाही. तर या मायरेनं खायला आणलंय मला काय ते बॉब्यानी. काय करते अगं, ते चॉकलेटची पावडर आहे का?
बघ की कसली
दूध हे दुधात आणलंय, दूध हे गरम करून प्यायचं ना,
ते वाटणार.
पिऊ वाट ना.
हम्म.
डॉक्टरना दिलंय तुला प्यायला, ते प्यावं लागेल.
बाळा का तर घे ना.
तर या भाऊ बहिणी तुम्ही जेवण करायला लोक जेवण करायला बसली, बाकीचे सगळे जेवले, ती मीच राहिली होती जेवायला, कारण की मी काय इतक्या लवकर जेवत नाही घरी असल्यावर. कामावर असल्यावर लवकर जेवण असतं मग.
हम्म. सगळे जेवले भावा बहिणी, ह्यांना खावा म्हणलं किती वेळ तर बसले
आणि कामावर तुम्हाला सांगते असल्या भूक बी लागते मला.
कामाने.
मला तर आवडायला लागलंय लय, तर ते आवडायला लागलंय.
हा
नाही आवडायला लागलं तुला नाही खायचं ते.
थोडी जरा येते बाई
मला बघू दे बर.
अगं ते हेच आहे स्ट्रॉबेरी
थांब, मला बघू दे.
चॉकलेट.
औषध.
हॉर्लिक्स कसं असतं,
वाव, वास किती
हम्म
बॉर्नविटा कसं असतं तसं.
भारी येते.
थोडं वास येते. बघ बर, धर बाहेर एक थोडीशी.
रात्री तुम्हाला सांगते पावसात भिजत आलो, आमच्या तर वड्याला मैदाळ पाणी, त्यातनं गाड्या बी निघाला त्या, गाडी बंद पडली.
ए तुला देणार नाही बाहेर बिस्किट.
हम्म.
रात्री आल्या भात केला होता का आम्ही, राचा बेत भाताचा होता आमचा.
वाव,
आता खायला घेतला पण भाऊ बहिणीनं खराब होऊन गेला ते, दगलं आहे बेकार.
लय छान लागतंय.
गोळ्या औषध त्यांची पावडर आता तुझे दूध आपण टाकायचं.
हा, मला बी द्यायचं दुधाबरोबर.
आज आहे गुरुवारचा, गुरुवारचं स्पेशल काय बेत बनवा ठीक आहे.
वाटाणा सकाळवण चपात्या.
मग आता वडापावच खाऊ वाटलं, वडापाव पण तोडे लावाय बनवायचं काय,
आ मला पावाला जावं लागेल आणायला.
जायचं की आपल्याला आता नाही दवाखान्यात. राजूला पण काल दवाखान्यात जायचं होतं भाऊ बहिणींना, पण त्यात विषय असा झाला पाऊस कसं यायला.
बरोबर आहे. आपण काल उशिरा बसलो बसलून गेलो पावसाच्या टायमिंगला बरोबर
तुम्ही आता उशीर आलता गं काल, साडेतीन वाजले होते तुम्हाला.
उशिरा आलो.
आता बेत काय खिचडी,
खिचडी गुरुवार स्पेशल.
पिंकीनं काय खाल्ली नाही खिचडी, तिला काय खाऊ वाटत नाही खिचडी. राजू राजूला आवडते, राजूला खाल्ली.
त्यांना रोज दिली तर ती कटाळायची नाही तर खिचडी.
पिंकीनं खाल्लं काय कोबू चपाती, कोबू चपाती
हा हो खूप चपाती खाल्ली
कोबू चपाती खाल्ली. मायरेनं खिचडी खिचडी खाल्ली का मायरेनं?
नाही तिथे जेवली माझ्याबरोबर जेवली तू.
मायरे की खायला
नको नको.
या चहा बिस्कुट खाल्लं तुला.
मी बी चहा बिस्किट खाल्ली सकाळी, पण गोळ्या खायच्या होत्या म्हणून खाल्लं होतं चहा बिस्किट.
मम्मा मम्मा, पावसाळ्यात
दोन जीवाचे आहे ग, भूक लागते.
उलट आहे, मला भूक लागत नाही.
होय
हा दोन मिनिट.
थोडं तरी
<laughs> लय मायरा हुशार झाले भावा बहिण, लय कौतुक करते.
गोड लय लागते, गोड लय लागते.
<laughs>
मी उलटा येऊन नाही पडत.
नाही पडत हा.
दुकान
काल मला का ताईचे कमेंट आले होते, म्हणजे रोजच कमेंट येते त्यांच्या, नाही असे नाही रोजच येतात आपल्याला, पण चांगलं बोलू शकत नाही ते कधी, टोचून टोमणं देऊन बोलतात ते. काय एखादा लागत भेटतो बाबा भावा बहिणींना. आपण वाईट बोलणार नाही बघा त्यांना, वाईट नाही बोलणार बस,
नाही हा दुधात प्यायची असती, तसं नाही प्यायची.
मी त्यांना वाईट बोलणार ना. त्यांचं काय म्हणणं आहे माहितीये का, तिकडं आई उपाशी आहे आणि ह्यांच्या इकडे बेतावर बेतावर बेत व्हिडिओ.
हाडं कमजोर होत.
तर भावा बहिणीनं आईला पण कधीच म्हणलं नाही की तू येऊ नको म्हणून, किंवा आता कुणाच्या घरात खायला आहे का नाही. आता तुम्हाला सांगते माहेर सासर नशिबात सगळं हे असतो. आता तुम्हाला सांगते आपण बी काम कष्ट करतो तवा खातोया. आता भले तुम्हाला सांगते असते तिकडं काही दिवसासाठी पावसाळ्यात उन्हाळ्यात काय कामं नसते, ते जशी दिवस आहे तर जशी परिस्थिती आहे असं दिवस बी काढावं लागतात भावा बहिणींना, बरोबर आहे का नाही?
हम्म.
आता हो का देणं घेणं हे तर आपलं चालूच असतं, बरोबर आहे का नाही? आता जास्त ह्या विषयावर काय मी बोल बोलणार नाही बरं का. कसं असतं माहिती आहे का, आता मी जरी जास्त बोलले तरी परत शेवटी आयला नको वाटायला की लेक माझी बोलायला लागली. पण आता हे कमेंट करणाऱ्यांचं बी काय असतं माहिती आहे का, दुई तोंडे बोलतात, भांडणं लावायचं एक प्रकार करत असतात, पण मी काय एवढं लक्ष देणार नाही. आता माझ्या आईला खायला हाय का नाही हाय, परिस्थिती अनुसार राहावं लागतं भावा बहिणींना. आणि बिगर खाता काय कोणी राहत नाही, तुमच्या माहितीसाठी मी सांगते. गाठ तुकडा मीठ मिरची तुकडं का व्हायना आपल्या आपल्या मा घरी खाऊन माणूस सुखी असतं. आता राजूला भिकडं बोलवायचं कारण माझं एकच आहे की त्याला नाईट आलेला आहे तर तर चल म्हण बाबा चांगला दवाखान्यात किंवा आपलं देवा धर्माचं बघू कुठंतरी. आईला पण आता तुम्हाला सांगते, आवीला पण काय झालं नंतर आवीला पण बोलवून घेते, हे पण तुम्हाला माहिती आहे. मीच नाही तर पूनमताई सुद्धा बोलवून घेत असते, पण पूनमताईचं लांब पडत असल्यामुळं काही जात नाही ती. आणि आपल्या इथं टॉचेचा दवाखाना चांगला आहे.
मला पक्षी पासलं नाही वर
आणि आईला आहे ना, आईला पूनमताई बी बोलावते मी बी बोलावते, पण आईला काय घर सुटत नाही.
दुधात दुधात प्यायची.
त्यात कुणाची चुकी भावा बहिणींना, आमची का आईची. बस आमच्याकडे बी आल्यावर आमच्या परिस्थिती अनुसार जे
किती चाल
शांत बस.
आमच्या घरात आहे खायला प्यायला आम्ही घालणारच की, आणि तिला पण माहिती आहे घालतो का नाही.
चालते
नको ते दवाखान्यातली पावडर
असं त्याच्याला
तुला
मग चालायची होती की
नसती खायची नसती ते, दुधात प्यायची असते.
मायरे लय कडाकडा करू नका.
मी दिवसात प्यान
दूध तापव.
आणू का?
हा हाय तर मी तापवते.
हाय दुकान आणलंय आणलंय दूध
कवा
सकाळी पप्पाने.
मी चाललंय.
हम्म तुझा केला चहा.
घ्या की तुम्हाला खिचडी खावाय.
काठी इकडे द्यायची.
पिंकीला काय खिचडी खाऊ वाटत नाही, ते म्हणते माझ्या पोटात हे होतं. काय होतं? फुगतं.
नाही खिचडीच खाऊ वाटत.
हम्म.
खाऊ वाटत ना,
खाते की मी खिचडी, पण नाही खाऊ वाटत.
झणझणीत पाहिजे खिचडी कशी केली.
हं तिखट तिखट किती पण असू दे खाते मी.
आईला भारी करते. हे बघू चमचा चमचा दे का पोरे, तिला लागलाय कात्रीचा याड. ए
<laughs>
ताटात नको बसू. तर या भाऊ बहिणींनो फराळ खायला फराळच करायला आज गुरुवार आहे स्पेशल.
माकडा घातली चाटत बसल्या.
आपण काय उपवास नाही धरलेला. राजूला आवडतं शाबू हे आवडतं, त्यासाठी पण मी आणलं होतं, आपल्याला खाऊ वाटतं म्हणून बी आणलं होतं.
असं माकड खात कांदा. मग असं माकड खात कांदा.
तर कसं एकटा आता तुमचं दाही असल्यावर आपलं रोजचं कामाला हे जायचं म्हणल्यानंतर डबा हे करत असतो, भात भाजी हेच आपलं चपाती.
मग असं माकड खात कांदा. असं खात.
आज काय एवढं नसतं लक्ष.
खात का ना?
हम्म
खात का ना? आता बघून आले उद्या.
बटाटा टाकलं ना त्यांना नाही, त्यांना बटाटा टाकलेले आवडत नाही, बिगर बटाटे खाणं.
एकदम मस्त छान झाली हा. दही तर असं तर अजून बी भारी लागले असते, पण दही काय राजूने आणलं नाही.
गरमागरम लय भारी लागतं. ती गरम गरमच खाते.
हरा जास्त जास्त हरा जास्त जास्त हरा मला
मला तुपातले आवडत नाही. हा खा थोडं थोडं खा.
मळमळ करते.
माय माय करतात का असं म्हणतात.
ह्याच्या सकाळच्या नेहऱ्या झाल्या त्या.
हम्म
मोळ मोळ करते म्हणायचं. मोळ मोळ
काय काम ना धंदा कसं जिरायचं आणि पाणी खाल्ले
मोळ मोळ डीजे
जिरा एवढं खायचं नाही, थोडं थोडं खायचं सगळ्याच्यातलं.
<laughs> थोडं थोडं खायचं,
तर आता आपल्याला जायचंय
थोडं पण खावा नाही जिरत, काम पाहिजे त्याला काहीतरी.
आल्या
राजूला दवाखान्यात घेऊन चाललोय. ते काय झालं, काल पावसात आम्ही भिजलो,
आल्या.
भिजल्यामुळे परत जे नाही आहेत ना ते वल्ल झालं. वल्ल झाल्यामुळे ते परत खसखस व्हायला लागले त्याची.
वल्ल्यामुळे सगळं
नाहीतर
मम्मी काठी इकडे दिलं काठी.
गोळ्या औषध करून त्याला थोडंसं सुकलं होतं.
अकोला
खा की खा की बरं, अगं खा, अगं खा ग
खाल्ली मी, खाल्ली की लई फोर्स करू लागायला
खा.
लय भारी लागतंय का?
जेवा.
हे माझा आवडता पदार्थ आहे का लग्नाच्या अगोदरचं.
ती म्हणते ती खान तशी माती मावळ तशी भाती, हे बी तसलंच आहे.
लग्नाच्या अगोदर भाऊ बहिणी जेवणच नसायचं, जेवण हे प्रकारच नाही.
रत्नार आल्या.
वडापाव, दोडकं, बॉब्या हे राजूला सगळ्याला माहिती आहे घरात.
बॉबी
आमच्या वडील तर म्हणायचं लग्न झाल्यावर कसं होतं हिचं काय माहिती आहे पोरीचं,
तिथं पण असते ना भाऊ आवड
पण मूळची सवय माणसाची.
वड वड आल्या.
ठेव खाली.
इथं जवळ दुकान आहे, ते जाते आपली माहेर आणायला.
येते आपण तिथे पैसे अगं तिथे पाच रुपये जायचे ते मला बॉबे आणायचे ते. सकाळी दुधाला पैसे अगं दिके आको दूध आणायचं या.
दुधाचा चहा प्यायचा आहे.
हम्म दुकान माहिती नाही आमच्या हॉस्टेलला तुला.
पहिली होती नाही तुझी.
हम्म.
सकाळी गेल्यावर म्हणते, होय कुठे गेलं घेतलं दुकान? <laughs> पावसामुळे इकडला दरवाजा बंद. अयो कुठे गेलं दुकान? अरे नाही.
पाणी घे.
हो, खिचडी खायची का?
किती वेळा खाऊ?
ओके.
या.
जेवलं की अगोदर.
हे धर बाटली पप्पाला.
तर चला भाऊ बहिणी, मग या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.
बाबा या.